विरामचिन्ह, टिप, पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम, प्रश्न प्रश्न प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह.
एक वचन, अनेक वचन. एक आंबा, अनेक आंबे. एक कामगार, अनेक कामगार. एक तारीख, अनेक तारखा. एक भाकरी, अनेक भाकऱ्या.
घरे, चिमणीचे घरटे, कोळ्याचे जाळे, पो पोपटाची ढोली, हत्तीचा अंबरखाना.
पिल्लूदर्शक शब्द. वाघाचा बछडा, सिंहाचा छावा, शेळीचे करडू, हरणाचं हरणाचे पाडस.
एकाक्ष म्हणजे कावळा, नृप म्हणजे नरेश, रावा म्हणजे शुक, तनुजा म्हणजे पुत्री.
एकाक्ष म्हणजे कावळा, व म्हणजे नरेश, न म्हणजे शुक, म्हणजे ब,
ब
बा, बी, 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 बु, बु, बे,
बा, बी, बी, बू, बू, बे, बे,
बॅ, बै, बै,
बै, बै, बो,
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 बौ, बम, बहा, बाय सांगायचे नाही हा.
बौ, बम, बा, ब, ब, बा, बी, बी, बू, बू, बे,
ब, बा, बी, बी, बू, बू, बे, बे,
बॅ,
बै,
बै, बै, बो,
बो, बो,
बो,
बौ, बम, बहा.
बौ, बम, बहा.
छान.
समानार्थी शब्दांची जोडी. इनाम, बक्षीस. गृह, घर. ग्रह, सूर्यमालेतील गोल. प्रामाणिकपणा, इमान.
वर्णानुक्रमे शब्द. पकड, पापड, पितळ, पीक, पुरण, फूल, पेपर, पॅच, पॅच, पैज, पोशाख, पॉकेट, पौष.
उलट अर्थाचे शब्द. कोरडे, ओले. ज्ञान, अज्ञान. राजेशाही,
प्रजासत्ताक.
गुलाम, मुक्त.
काचेसारखा ठिसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट, खारीसारखा चपळ.
पेरू, चिकू, आंबा, केळी, सीताफळ, पपई, पपई.
मी आता समानार्थी शब्दांची जोडी लावते. माया, धनदौलत. काळ, मृत्यू. पण, प्रतिज्ञा. तीर, बाण.